पाचवी ते दहावी वेगळं आहे. ते सायन्सचं जे काहीतरी
आदरणीय नम्रता साळुंखे मॅडम यांचं स्वागत आपण
वाघमारे सर आणि मंगेश माने सर हे आपल्याला नेहमीच त्यांचं सहकार्य पण असतं. या दोघांचाही सन्मान या ठिकाणी केंद्रप्रमुख आणि नवनाथ दादांना मी विनंती करतो की दोन्ही पत्रकारांचं एकत्रित स्वागत या ठिकाणी आपण घ्यावं. स्वागताचा
मराठी मीडियम आणि सेमी इंग्लिश मीडियम या दोन्ही येतात. इंग्लिश मीडियम पण येतं, पण इकडे इंग्लिश मीडियम नाही आहे. त्याच्यामुळे आपण त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार मराठी मीडियम पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी. त्याच्यामध्ये आपण जेव्हा यांची सहावी, सातवी, आठवी चालू होईल, याच्यात ऍड करून सहावी, सातवी, आठवी त्याच्यात ऍड करणार. पहिलीच्या सिलेबसमध्ये बालभारती, अक्षर ओळख, बहुवाद्याय चाचणी, ह्याच्यामध्ये पण थोडा पाचवीचा घेतो.
पृथ्वीचे परिवलन. एक पृथ्वी गोल घेऊन तो फिरवून पाहू. तो कोणत्या रेषेभोवती परिवलन करतो ते पाहू. एक ओळंबा घेऊन चित्रात दाखवल्याप्रमाणे पृथ्वी गोलाजवळ न्या. पृथ्वीचे ध्रुव म्हणतात. एन हा पृथ्वीचा उत्तर ध्रुव आहे, तर एस हा पृथ्वीचा दक्षिण ध्रुव आहे.
हां हां
विषुववृत्त. उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग होतात. पृथ्वीवरील या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त म्हणतात.
एक्सप्लेनेशन देतात त्याच्याकडून, त्याच्यामधून त्यांच्याकडून सराव करून घेणे. मग खेळ म्हणजे असं चित्र दाखवून त्याच्यातून क्वेश्चन्स आन्सर, नंतर परीक्षा, त्याला टाइम असतो 3 मिनिटात 10 क्वेश्चन्स त्या चॅप्टरवरती. ते करून शेवटी प्रश्न उत्तरे. इकडे आलो की त्या चॅप्टर वाईज त्याच्यामध्ये जे क्वेश्चन्स आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्याच्या रिलेटेड जे क्वेश्चन्स आहेत ते विचारले जातात आणि हे मुलांनी इथे द्यायचे. त्याच्यानंतर इकडून बंद करूया.
कंपनी आहे आणि उर्मी संस्था पुणे या दोन संस्थांच्या वतीनं अतिशय छान असं हे एक शैक्षणिक साधन खेडेगावातल्या विद्यार्थ्यांसाठी आपल्या संस्थांच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. खरोखर त्याचा इतका सुंदर उपयोग होईल, म्हणजे मुलांना आपला देश पुढे चाललाय, देश आगे बढ़ रहा है, तर अशा प्रकारच्या शैक्षणिक साधनांची खरोखर आम्हाला शहरापेक्षा खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना खरंच गरज आहे. अगदी हे जे इंग्लिश मिडियमचं वगैरे फॅड आहे यापासून विद्यार्थी परावृत्त करण्यासाठी हे अतिशय उत्कृष्ट असं साधन आहे आणि हे साधन आपल्या कंपनीच्या मार्फत आमच्या तालुक्यातील ज्या 5-6 शाळांना आपण प्रदान केलेलं आहे, तर आम्हा सर्व त्या शाळांचे आम्ही मुख्याध्यापक किंवा सर्व स्टाफ इथं उपलब्ध आहे. तर सर्वांच्या वतीनं आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत इथं आम्ही करतोय.
16 वर्षांपासून लोणंदमध्ये काम करते MIDCमध्ये आणि आज तुमच्या सगळ्यांसमोर ह्या कारणासाठी उभं राहताना मला पण खूप आनंद होतोय. आणि आज आम्ही पण जे इथे उभे राहिलोय ह्याच्या मागे 200 लोक जे काम करतात ते मागचे 16 वर्ष आणि त्यांच्यामुळे आज आम्ही इथे येऊ शकलो आणि CSR किंवा समाजासाठी, शिक्षणासाठी किंवा मुलांसाठी आम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकलो. तर ह्या सगळ्या ज्या टाळ्या होत्या मी ह्या आमच्या 200 लोकांपर्यंत. आणि मॅडम तुम्ही छान म्हणालात की ऑफकोर्स आम्ही शाळा कंपनीमध्ये पण डिजिटल वे ऑफ वर्किंग आणि ह्या सगळ्या गोष्टींवरती नेहमी भर असतो.
माझा मागच्या वर्षी जिल्हा परिषदच्या शाळेशी संबंध आला होता, जेव्हा गायकवाड सर आणि त्यांच्या स्कूलमध्ये आम्ही गेलो होतो तिथे, आणि तिथे बघितलं, आम्हाला आमचे जुने दिवस आठवले, 50, 40, 45 वर्षापूर्वीचे, की आम्ही पण अशाच एका शाळेतून शिकून समोर आलोय आणि छान वाटलं की आपण.
तर ह्यांनी हे जे बोर्ड दिले आहे ते दिलं खेळ, आम्हाला बोर्डचं लागलं वेड, दिले निंबोडीला त्यांना लागली गोडी आणि लोणंदमध्ये दिलं तर सगळ्यांनाच आनंद आहे. तुम्हाला दोन्ही संस्थेंना धन्यवाद. आणि ते आमच्या शैक्षणिक कार्यात येईल कामी आणि आम्ही पूर्णपणे देतो हमी. तसे दुसऱ्या शाळांना पण असंच मदत करावी असं दोन शब्द बोलते, थोडक्यात संपवते.
75 मला वाटते त्यांचा पट आहे. 6 शिक्षक आहेत आता तिथं. सुनीता मोरे मॅडम मुख्याध्यापक आहेत, परंतु आज काही कारणास्तव त्या रजेवर असल्यामुळं रासकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या साळुंखे मॅडम मूळ भाद्याचे आहेत आणि निंबोडी शाळेच्या आत्ता मुख्याध्यापक आहेत त्या. त्यांची देखील शाळा 1 ते 7पर्यंत आहे. साधारण 150 विद्यार्थी आहेत आणि 6 शिक्षक आहेत.
150 पट 6.
या सुनीता साबळे मॅडम ज्या आत्ता तुमच्याशी बोलल्या, या खेड केंद्र शाळेच्या मुख्याध्यापक आहेत. यांची पण शाळा 1 ते 7वीपर्यंत आहे. यांच्या शाळेला आपण 2 स्मार्ट बोर्ड दिलेत असे आणि यांचा पण स्टाफ 9चा स्टाफ आहे आणि विद्यार्थी संख्या 250 आहे.
9 250.
आणि मी रोहिदास कापसे या लोणंद मुले नंबर 2 शाळेचा मुख्याध्यापक. आमची 249 पट संख्या आहे, 9 उपशिक्षक आहेत आम्ही सगळे. मुख्याध्यापक पद आमचं रिक्त आहे. ॲक्च्युली आमच्या कोरपड मॅडम ह्या सिनियर शिक्षक आहेत, त्याच मुख्याध्यापक आहेत, परंतु चार्ज मी बघतो आहे मुख्याध्यापकांचा. आमच्या लोणंद केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय सोळसकर सर आहेत. हे आमच्या सगळ्या टीमची मी तुम्हाला अगोदर ओळख करून दिली, ज्यांना आपण हे साहित्य दिली. आणि आत्तापर्यंत बऱ्याच जणांना तुम्हाला बोलले असतील की हा एक खरोखर एक वेगळा चमत्कार आहे आमच्या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी. अशा पद्धतीच्या शिक्षणातून म्हणजे सरांनी मगाशी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगितलं, काल आम्ही मुलांच्या ह्याच्यावरती खेळ घेतले, तर खेळातून तर इतकं छान शिक्षण होते. म्हणजे एक साधारण क्रिकेटचा खेळ आहे आणि जर मुलांनी बरोबर उत्तर दिलं तर ते चौकार मारते आणि चुकीचं उत्तर दिलं की बोल्ड होते. म्हणजे ते हा खेळ, मग तो धडा जो पूर्ण आहे तो जर व्यवस्थित ऐकला असेल आणि त्याची व्यवस्थित उत्तर दिली तर ते मुलंच अगदी मग बरोबर उत्तर देणाऱ्या मुलाला चेअरअप करतायत, चुकीच्या मुलाला सांगतायत चुकलं तुझं.
हा, खेळ सरांनी
म्हणजे असं इतकं आहे की हे खेळातून आनंददायी. नंबर 1 लोणंद मुली, ही पण जवळपास 250 पटाची शाळा आहे. दोन्ही 250 पटाच्या शाळा आहेत, दोन्ही वरिष्ठ मुख्याध्यापक पात्र शाळा आहेत. बिरोबा वस्ती आहे आपल्या लोणंदमध्येच आणि पिंपरी बुद्रुक ह्या मोठ्या शाळा आहेत. त्याचबरोबर खेड केंद्रामध्ये म्हणजे मी ह्या का आपल्याला सुचवतोय तर आपल्या कंपनीच्या कार्यक्षेत्रामध्ये लोणंद आणि लोणंदचा परिसर अतिशय जवळचा आहे आणि त्यामुळं खेड आंदोली एवढ्या भागामध्ये ज्या मोठ्या मोठ्या शाळा आहेत त्यांना जर तुम्ही अशा पद्धतीच्या शिक्षणासाठी जर आम्हाला म्हणजे तुमची मदत तर जेवढा आभार मानावे तेवढे कमीच आहेत.
पारडी बोपोंडे.
म्हणजे मला तर ते शब्दातून व्यक्त देखील करता येणार नाही, कारण हे गोरगरिबांच्या मुलांना जे शिक्षण आहे ते इंग्लिश मिडियमला जाऊन कधीच मिळू शकत नाही. त्याच्याही पुढचं शिक्षण आमची मुलं आता इथं तयार होणार आहेत. आणि आज जो आम्ही काय उपक्रम घेतोय, माझ्या आपल्या सर्वांना विनंती राहील की पुढच्या वर्षी तुम्ही वेळात वेळ काढून अशाच पद्धतीनं आमच्या सगळ्या शाळांना एकदा निश्चित भेट द्या की नक्की त्या मुलांच्यामध्ये काय बदल झालाय किंवा त्या मुलांची जी शैक्षणिक प्रगती आजची होती ती पुढच्या वर्षी कशी झाली आहे हे बघण्यासाठी एक दिवस तुम्ही आमच्यासाठी नक्की काढा, आमच्या मुलांसाठी. आणि
सगळ्या शाळेत आमच्या.
त्यावेळेस तुम्ही एका शाळेमध्ये न जाता आपण असं जास्तीत जास्त शाळा कशा आपल्याला बघता येतील ह्याचं नियोजन आम्ही करतो. पण एक दिवस पूर्ण आम्हाला द्या. आणि मे महिन्यामध्ये म्हणजे साधारण फेब्रुवारीच्या पुढे नको, तिथनं पुढे काय होतं तर आमच्या परीक्षा आणि सकाळच्या शाळा असतात, त्यामुळं बऱ्यापैकी शेड्यूल हे पूर्ण मुलांचं पॅक असतं.
परीक्षा स्पर्धा आहे असतात.
आणि हे उपक्रम घ्यायला आपल्याला पूर्ण एक दिवस पाहिजे, म्हणजे तुम्हाला मुलांशी बोलता आलं पाहिजे. आम्ही काय आहे, आम्ही या सगळ्या गोष्टी वापरतो. तुम्ही आम्हाला कधी विचारलं, अगदी हा स्मार्ट बोर्ड बसवला तेव्हा मला ह्यातलं डिटेलमध्ये सगळं माहिती आहे, म्हणजे कसं मुलांना शिकवायचं, काय करायचं. पण मुलांच्यामध्ये प्रगती झाली आमच्यामध्ये. आम्ही तर तुम्ही आला अगदी आम्हाला तुम्ही जर बाईट काढून पाठवायला सांगितलं तर याच्याविषयी जेवढं कंपनीला माहिती नसेल तेवढं आम्ही आमचे शिक्षक तयार करून पाठवतो. पण मुलांचं बघण्यासाठी यावं अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो एकदा. आणि आपल्या लोणंद भागातल्या जास्तीत जास्त शाळा तुम्ही कव्हर कराव्यात अशी तुम्ही आणि उर्मी संस्थेला मी विनंती करतो की अजून दुसऱ्या कुठल्या प्रकारच्या ज्या
सगळ्या शाळा आम्ही काय
वेगवेगळ्या सुविधा.
तुमच्याकडे ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजना पायलट प्रोजेक्ट म्हणून लोणंद हे आमचं बीट आहे.
हा.
लोणंद बीटामध्ये 3 केंद्र आणि जवळपास 41 शाळा येतात. या सगळ्या शाळातल्या मुलांचा कायापालट होण्यासाठी तुमच्या उर्मी संस्थेचा आम्हाला जास्तीत जास्त उपयोग आम्ही करून घेतो. आम्ही तुम्हाला वेळोवेळी तुमच्या संपर्कात राहूच. तुम्हाला ज्या ज्या गोष्टी ज्या काय आम्ही करतोय त्याचा फॉलोअप आम्ही तुम्हाला स्वतः देत राहू. आमच्या बऱ्यापैकी सगळ्या मुख्याध्यापकांकडे तुमचे नंबर आहेत, ते परस्पर तुम्हाला याचे व्हिडिओ वगैरे पाठवतील. मी कालच सरांना एक कल्पना सांगितली की आता हा जो बोर्ड आहे याच्या बोर्डसाठी मी अशा पद्धतीचा एक कॅमेरा खरेदी करण्याचं नियोजन केलं आणि ह्याचे आमचे शिक्षक कसे शिकवणार आणि मुलं काय शिकतात त्याचा एक साधारण 5-5 मिनिटाचा व्हिडिओ मी तयार करणार आणि त्याचे आमच्या शाळेची मी एक यूट्यूब लिंक तयार केलेली आहे आणि फेसबुक पेज पण आहे, दोन्ही गोष्टी त्याच्यावरती मी अपलोड करणार की हे ह्या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून जसे हाय क्लास प्रोफाईलचे क्लास चालतात आणि ते शिकवतात, तसे आमची पण मुलं जी गोरगरिबांची मुलं आहेत ती त्याच पद्धतीने शिकतायत. हे आम्हाला लोणंदमध्ये आणि सर्व भागाला एक दाखवायची तुम्ही संधी दिली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमच्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.